अगदी 6 महिन्याच्या बाळापासून देता येईल असा सुपर हेल्दी आणि बनवायला अगदी सोपा असा पदार्थ मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक करा. तर इथे मी घेतलेला आहे रवा, त्यानंतर एक मीडियम साईजचं गाजर बारीक कट करून घेतलेलं आहे आणि ड्रायफ्रूट पावडर घेतलेली आहे. तर हे गाजर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घेते आणि ते आपल्याला गाजर त्याच्यामध्ये घालून छान शिजवून घ्यायचं आहे. एक 7 ते 8 मिनिटापर्यंत आपल्याला ते गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर आज आपण रवा आणि गाजर याच्यापासून एक छान अशी खीर तयार करणार आहे. बनवायला सोपी आहेच, पण त्याचे खूप सारे फायदे तुमच्या बाळाला मिळतील. तुमच्या बाळाचं वजन वाढायला मदत होईल याच्यामुळे आणि गाजराची जी पोषक तत्व आहे ती तुमच्या बाळाला मिळतील. त्यामुळे नक्की तुमच्या मुलांसाठी ही रेसिपी ट्राय करून बघा. तर इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेते आणि आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. तर हा जो मी रवा घेतलेला आहे त्याच्यामधला 1 ते 2 चमचे रवा मी पॅनमध्ये घालून घेते. आपल्याला 6 महिन्याच्या बाळासाठी खाऊ बनवायचा म्हटल्यावरती 1 ते 2 चमचे रवा पुरेसा होऊन जातो. तर हा आपल्याला बारीक गॅसवरती आपण जनरली जसं शिरा किंवा उपीट बनवायला भाजून घेतो तसं भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे जेणेकरून तो करपू नये. आणि ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट पावडरसुद्धा वापरलेली आहे, तर ती मी घरी बनवली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. खूप बनवायला सोपी आहे, एकदा तुम्ही बनवून ठेवा. खूप साऱ्या रेसिपीजमध्ये आपण त्याचा यूज करू शकतो. तर ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालून घेतलं आहे. थोडासाच रवा आहे म्हटल्यानंतर पाणीसुद्धा थोडंसंच घालून घ्यायचं, तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता, जेणेकरून तो रवा चांगला त्याच्यामध्ये शिजला पाहिजे. आणि ह्याच्यावरती मी आता झाकण ठेवून देते आणि हे आपण थोडा वेळ शिजवून देऊयात त्याला. आता इथे गाजर शिजलेलं आहे चांगलं, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आपल्याला ह्याची एक फाईन प्युरी बनवायची आहे. तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे मी बारीक करून घेते. तर एकीकडे तो रवासुद्धा छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर तो आपण एक छान मिक्स करून घेऊयात. आणि जी आपण गाजरची प्युरी बनवलेली होती ती मिक्सरला बारीक करा आणि त्यानंतर थोडे जर त्याच्यामध्ये गाजरचे कण राहिले असतील तर ते गाळून घ्या. तर इथे मी गाळूनसुद्धा घेतलेलं आहे आणि हे त्या रव्यामध्ये मिक्स करून घेते आणि आपल्याला ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट पावडरसुद्धा घालायची आहे. तर रव्याच्या आणखी बऱ्याच रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही एकदा नक्की चेक करून बघा. आणि हा खाऊ तुम्ही तुमच्या 6 महिन्याच्या बाळापासून द्यायला चालू करू शकता.
रवा किंवा गव्हाचा कुठलाही पदार्थ आपण आपल्या मुलांना देऊ शकतो, पण गव्हामुळे काही मुलांना ॲलर्जी होऊ शकते किंवा त्याच्यामध्ये ग्लुटन ॲड असल्यामुळे मुलांना ॲलर्जी वगैरे होतात किंवा गहू लवकर पचत नाही, मुलांचा पोटामध्ये गॅस तयार होतो. तर अशा वेळेला गव्हाला अल्टरनेट म्हणून तुम्ही रवा जरी मुलांना खायला घातला तरी चालतो. त्यामुळे रव्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही मुलांसाठी नक्की ट्राय करत जा. तर हे आपण एक 2 मिनिट अजून शिजवून घेऊयात आणि आपल्या मुलांना खायला हे तयार झालेलं आहे. खूप हेल्दी अशी ही रेसिपी आहे, पटकन होते आणि मुलं आवडीने खातात. आणि गाजर प्युरी वगैरे तुम्ही नुसती बनवली तर मुलं तितकी आवडीने ते खाणार नाहीत. त्याच्यामुळे अशा प्रकारे रव्यामध्ये मिक्स करून जर तुम्ही दिली तर मुलं नक्की आवडीने खातील आणि त्याचे पोषण तत्व सगळे मुलांना मिळतील. याच्यामुळे तुमच्या बाळाचं वजन वाढायला मदत होईल, तुमच्या बाळाची इम्युनिटी वाढायला मदत होईल, त्यामुळे सतत बाळ आजारीसुद्धा पडणार नाही. तर आजची व्हिडिओ किंवा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.